नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत अंबरनाथमध्ये आणि अंबरनाथमध्ये जे प्राचीन शिव मंदिर आहे त्या शिव मंदिराला आपण आज भेट देणार आहोत. बघा, आत्ता आपण आलो आहोत शिव मंदिरामध्ये. मकर संक्रांती असल्यामुळे खूप गर्दी आहे मंदिरामध्ये. बघा, इथे गणपती बाप्पा आणि शिवलिंग इथे दाखवले आहेत. शिवलिंग इथं. तर तर आपण आता दर्शनाला जाणार आहोत आतमध्ये. खूप गर्दी आहे, लाईन पण लागली आहे मोठी. चला तर दर्शन तर झालेलं आहे आपलं. आता तुम्हाला बाहेर बाहेरच्या साईडने मंदिर दाखवतो. मंदिरावर बघा नक्षीकाम बघा कसं भारी नक्षीकाम केलं एकदम दगडावर. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत पवई शिवधाम विठ्ठलवाडीमध्ये. पण बघा, इथे शनिदेवाचं मंदिर आहे. बघा शनिदेव.
चला तर आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये. पायऱ्या चढ.